सिल्लोड मतदारसंघ नेहमी या ना त्या कारणावरून चर्चेत राहिलाय. आता पुन्हा एकदा कमानीच्या नावावरून राजकारण तापले आहे. शहरातील कमानीचे नाव बदलावे यासाठी भाजपा पदाधिकारी आणि काही साधू संत यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेत कमानीचे नाव बदलण्याची मागणी केली आहे.
सिल्लोड मतदारसंघ हा चर्चेत असणारा मतदारसंघ आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर यात आणखी भर पडली आहे. भाजपाचा दोनही निवडणुकीत झालेला पराभव याला कारणीभूत ठरतोय. सध्या विकासाचा प्रचार होत असला तरी लोकांच्या अस्मिता पाहत त्यावर राजकारण करण्यात धन्यता मानली जाते. त्यातही निवडणुका आल्या की यात भर पडते हे विशेष. आमदार अब्दुल सत्तार यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर धनुष्यबाण चिन्ह हे मुस्लिम मतदारांना समजावे म्हणून तीर कमान असा प्रचार केला, त्यावर टीका करण्यात आली. परंतु आता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा तसेच शेजारी असणाऱ्या जामा मस्जिदकडे जाणाऱ्या रस्त्यावर उभारण्यात येणाऱ्या कमानीवर जामा मस्जिद गेट याला विरोध करत भाजपा आणि काही साधुसंत यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेत तेथे राजमाता जिजाऊ यांचे नाव द्यावे अशी मागणी केली आहे. त्यामुळे सिल्लोडचे राजकारण तीर कमानवरून कमानीवर आल्याची चर्चा सुरू आहे. Jagdish Narale, MCN news, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.